नमस्ते दोस्तांनो, आपण खच्या पुढील अक्षरे पाहूयात. पुढील अक्षर आहे ग. पहा, व्यवस्थित गिरवा हा तुम्ही. ग, ग गणपती, ग गाय, ग गवत. पुढील अक्षर घ. बाणाच्या योग्य दिशा दिलेल्या आहेत पहा, त्याप्रमाणे तुम्ही गिरवायचं आहे. घ घर, घ घार, घ घोडा. पुढील अक्षर आहे ड नाही हं मित्रांनो, ग. याचा नाकातून उच्चार, क वर्गातील अनुनासिक ग. ग वाङ्मय, ग खडंग. पुढील अक्षर च. च चमचा, च चाक, च चरखा. पुढील अक्षर आहे छ. छ छत्री, छ छकडा, छ छत. पुढील अक्षर आहे ज. ज जहाज, ज जीप, ज जिराफ. Thank you.